नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यात बोगस मतदारांचा सुळसुळाट. आधार कार्ड एडिट करून बोगस मतदारांची नोंद, BLOने आर्थिक व्यवहार करून नोंदी केल्याचा आरोप. मराठा सेवा संघाकडून तहसीलदार यांना चौकशीचे निवेदन. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अक्कलकोट तालुक्यातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. सध्या राज्यात बोगस मतदारांची चर्चा सुरू असतानाच त्यातच आता अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक गावामध्ये आधार कार्ड एडिट करून बोगस मतदार नोंदणी करण्यात आल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. या संदर्भात अक्कलकोट तालुका मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे यांनी या संदर्भात पुराव्यासकट माहिती अक्कलकोट तालुक्याचे तहसीलदार विनायक मगर व उपजिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात दिलेले आहे. या संदर्भात मराठा सेवा संघाचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी तसेच सांगवी गावचे खुद्द रहिवासी असलेले प्रवीण घाटगे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. पाहूया या संदर्भात काय म्हणाले प्रवीण घाटगे.
मी प्रवीण घाटगे, सांगवी बुद्रुक, मराठा सेवा संघ जिल्हा कार्यकारी सदस्य. आमच्या सांगवी गावामध्ये खूप दिवसापासून एक आधार कार्ड एडिटिंग करून आणि मतदानाच्या यादीमध्ये वय कमी असताना, त्यांचे वय परगावला लोक असताना, मूळचे ते नसताना त्यांचे नावं इथं घेण्यात येत आहेत. आणि हे सगळं BLO आणि कोण ऑनलाईन केलं आहे यांच्यावर कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्यास तयार आहोत. आणि आमच्या सोबत संपूर्ण पुरावे सहित आम्ही तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि अन्यथा जर ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर आम्ही आमरण उपोषण करू.